सुमधुर संगीताच्या ठेक्यावरती 1600 कलाकारांनी सादर केलेल्या भारतीय संविधानातील प्रास्ताविकेनं कोल्हापुरातील दसरा चौकात अनोख्या विश्वविक्रमाची नोंद केली आहे. मुंबई, कोकणसह विविध जिल्ह्यातील कलाकार प्रास्ताविका गायन सोहळ्यात सहभागी झाले होते. देशातील विविध भागातून आलेल्या गायक कलाकारांनी 20 भाषेतील संविधान पुस्तिकेचं गायनाद्वारे सादरीकरण केलं. यातील संस्कृत भाषेतील संविधान गायनात तवडे येथील ब्लूमिंग बड्स प्री प्रायमरी स्कूलच्या शिक्षिका तथा होडावडे येथील रहिवासी श्रिया मंगेश माणगावकर यांनी सहभाग घेतला. लवकरच त्यांना या सहभागाबद्दल मेडल देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. श्रिया माणगावकर यांना कोल्हापूरच्या एका ग्रुपमधून या कार्यक्रमाविषयी माहिती मिळाली. त्यावेळी संस्कृत या भाषेसाठी नावनोंदणी करून पाठवलेल्या ट्रॅकनुसार त्यांनी गीताचा सराव सुरू केला. त्यानंतर रविवारी झालेल्या या संविधान गीत गायनाच्या महासोहळ्यात त्यांनी प्रत्यक्ष गायनात सहभाग घेतला. दरम्यान संविधानाच्या प्रास्ताविकेचे विश्वविक्रमी महागायन हा कौतुकास्पद आणि अभिनंदनीय उपक्रम असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं. रविवारी सायंकाळी हा सोहळा रंगला. भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीने भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त हम भारत के लोग हा कार्यक्रम झाला. कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था तसंच अश्वघोष कल्चर फाउंडेशनच्या सहकार्यानं हा कार्यक्रम रविवारी संध्याकाळी कोल्हापुरातील दसरा चौकात संपन्न झाला. कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हाधिकारी अमोल हेडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. कबीर नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून हम भारत के लोग अर्थात संविधान गीताचा महाविश्वविक्रम हा कार्यक्रम सादर झाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.